हिवाळा विशेष एक अशी बर्फी बनवूया जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. जर मेथीचे कडू लाडू लहान मुलं खात नसतील तर ही डिंक आणि बेसनची बर्फी परफेक्ट आहे. खूप आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागून खातील. बिना पाकाची ही बर्फी तयार करणार आहोत. महिनाभर आरामात टिकते आणि डिंक घातल्यामुळे शरीराला उष्णता सुद्धा मिळते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही बर्फी बनवताना जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्यात मी इथे 0.75 कप वितळवलेलं साजूक तूप घातलंय. वितळवूनच घ्यायचं तूप, जर तुम्ही न वितळवता घेतलं तर तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तूप आता इथे कडकडीत गरम करून घ्यायचंय. तूप गरम झाले की चेक करूया. तर इथे अजून तूप गरम झालेलं नाहीये, पूर्णपणे गरम होऊ देऊया. त्यानंतरच आपण सगळं डिंक ह्यात घालूया. साधारण 2 चमचे म्हणजेच पाव कप मी इथे डिंक घेतलेलं आहे. तर इथे मी सर्वच डिंक घालते कारण तुपाचं प्रमाण भरपूर आहे. जर तूप कमी असतं तर आपल्याला थोडं थोडं डिंक घालून हे फ्राय करून घ्यावं लागलं असतं. डिंक चांगला फुलेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत फ्राय करून घेऊया. डिंक सर्वांनीच खाल्लं पाहिजे, पण महिलांनी आवर्जून हे डिंक खाल्लं पाहिजे, कारण महिलांना हाडांसंबंधी भरपूर समस्या असतात. तर हे डिंक खाल्ल्यामुळे हाडं मजबूत होण्यास मदत होते. म्हणजेच थंडीमध्ये डिंक खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि सांधेदुखीसुद्धा कमी होते. तळून झालेला डिंक मी काढून घेतलं आणि गॅस बंद केली, कारण तूप कडकडीत गरम आहे. ते हलकं थंड होऊ देऊया. एक ग्लास घेतलेला आहे, त्या ग्लासच्या मदतीने मी हे डिंक क्रश करून घेते. तुम्हाला मिक्सरला बारीक करून घ्यायचं तर घेऊ शकता, पण बर्फीमध्ये हलकं असं जाडसर डिंक असेल तर बर्फी खायला चविष्ट लागते. गॅस मी बंद केलेली, आता पुन्हा गॅस पेटवली आणि आता यात घालूया 2 कप बेसनचं पीठ. पहिल्यांदा मी 1 कप बेसनचं पीठ घातलं आणि आता हे पहिला चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा दुसरा कप बेसन घालूया आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. डिंक तळल्यानंतर जरा वेळ गॅस बंद ठेवायचा, लगेच बेसन घालायचं नाही, कारण आपण तूप खूप जास्त कडकडीत गरम करून घेतलेलं, बेसन लगेच घातलं तर ते पटकन जळू शकतं. त्यामुळे मी गॅस बंद करून अगोदर डिंक क्रश करून घेतलं. तोपर्यंत त्याचं टेम्परेचर जे आहे ते थोडं नॉर्मल होतं, म्हणजे खूप कडकडीत गरम राहत नाही. आणि मग गॅस चालू करून आपल्याला बेसन घालून मंद आचेवर सतत मिक्स करत हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन नीट भाजलं जाणं खूप गरजेचं आहे, कच्चं राहायला नको. तर इथे 5 ते 6 मिनिटपर्यंत मी बेसन चांगलं मिक्स करून हे भाजून घेतलं बारीक गॅसवर. आता आपल्याला अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे ही बर्फी थोडी दाणेदार अशी तयार होईल. बेसन आणि रवा पूर्णपणे भाजून हे मिश्रण तयार व्हायला साधारण 20 मिनिट तरी लागतात. असं मंद आचेवर बेसन रवा भाजून घेतलं तरच ह्या बर्फीला चव लागते, कच्चेपणा राहत नाही यामध्ये. तर आपल्याला आता सतत हलवत हे चांगलं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर.
30 सेकंदसाठी तरी तुम्ही हे असंच सोडून दिलं तरी बेसन खाली लगेच लागायला लागतं, करपायला लागतं. त्यामुळे सतत मिक्स करत आपल्याला हे बेसन आणि रवा भाजून घ्यायचं आहे. 15-16 मिनिट झालेले आहेत. आता या बेसनमधून सुगंध यायला लागलेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे आणि बेसन मिक्स करताना एकदम हलकं वाटतंय, म्हणजे हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता शेवटला आपल्याला घालायचं आहे क्रश केलेला डिंक. 9 ते 10 हिरव्या वेलचीची पूड करून घेतलेली आहे, ती सुद्धा घालूया. आणि ज्या कपने बेसन आणि तूप घेतलेलं त्याच कपने पूर्ण 1 कप भरून पिठी साखर घ्यायची, ती सुद्धा इथे मी घातलेली आहे. आता बारीक गॅसवरच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अजून 3-4 मिनिट आपल्याला लागतील, म्हणजे पूर्ण 20 मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार होऊन जाईल. पिठी साखर रवा आणि बेसनमध्ये चांगली एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटसाठी हे भाजून घ्यायचे. ह्या स्टेजला तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीचे सगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण मी नाही घालणार आहे, मी वरूनच ड्रायफ्रूट्स घालणार आहे. बर्फीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी एक बटर पेपर घेतलेलं आहे, ते प्लेटमध्ये ठेवले. बटर पेपरवर हे सगळं मिश्रण काढून घेऊया आणि व्यवस्थित असं पसरवून घेऊया. मला मध्यम जाडीची बर्फी हवी आहे तशी मी इथे पसरवून घेणार आहे. तुम्हाला पातळ जाड जशी हवी आहे तसं तुम्ही इथे पसरवून घेऊ शकता. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला रिफाईंड ऑइल लावू शकता. तुपापेक्षा जर तुम्ही तेल लावलं तर बर्फी व्यवस्थित निघते, चिटकून राहत नाही. आता या बर्फीला अजून पौष्टिक करण्यासाठी तुमच्या आवडीचे सगळे ड्रायफ्रूट्स घाला. तर इथे मी फक्त बदाम आणि पंपकिन सीड्स घातलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, किशमिश तुम्हाला जे हवे ते तुम्ही वरून घालू शकता. आता स्पॅच्युलाच्या मदतीने मी हलका दाब देऊन घेते, म्हणजे घातलेले ड्रायफ्रूट्स बर्फीला चिटकून राहतात, ते निघत नाही. आता थोडा अर्धा तास मी फक्त बाहेर थंड करून घेणार आहे आणि 1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ही बर्फी सेट व्हायला ठेवून देणार आहे. कारण हे मिश्रण खूप मऊ आहे, जर तुम्ही लगेच वडा पाडायला गेलात तर अजिबात होणार नाही, वड्या होणारच नाही. त्यामुळे अर्धा तास बाहेर थंड करून घ्यायचं आणि 1.5 तास फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं. हे पहा, बटर पेपरवरून लगेच हे मिश्रण निघतंय, घट्ट झालेलं आहे चांगलं, हाताला अजिबात ओलसर लागत नाहीये किंवा तूप लागत नाहीये. आता आपल्याला आवडीनुसार ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या कापतानाच तुम्हाला कळेल एकदमच ठिसूळ अशी, म्हणजे एकदम खुसखुशीत, जास्त कडक ही बर्फी झालेली नाहीये, छान परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपल्या आवडीनुसार ह्या वड्या कापून घ्यायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. साधारण 1 महिनाभर तरी चांगली टिकते. चवीला इतकी भन्नाट ही बर्फी झालेली आहे की 1 महिना वाटच बघणार नाही तुम्ही. 2 ते 3 दिवसातच ही बर्फी संपून जाईल, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात तयार करून ठेवू शकता.
मध्यम जाडीची मी ही बर्फी तयार केलेली आहे. मेन म्हणजे पाक न तयार करता ही बर्फी तयार केली आहे. फक्त बेसन रवा भाजण्याची मेहनत आहे, बाकी मेहनत तुम्हाला खूप कमी आहे, कारण पाक बनवावा लागत नाही. फक्त बेसन चांगलं भाजलं गेलं पाहिजे. कच्चं राहिलं तर बेसन बर्फीला चव लागणार नाही. ही बेसन बर्फी नक्कीच बनवा. हिवाळा सुरू आहे. डिंक आणि बेसनची ही बर्फी दररोज एक एक तुकडा जरी खाल्लात तरीसुद्धा सांधेदुखीपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. डिंकाचं प्रमाण तुम्ही इथे अजूनही जास्त वाढवू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. पाव कप डिंकामध्ये अजून तुम्ही 1 ते 1.5 चमचा डिंक वाढवू शकता. तर मस्त अशी खुसखुशीत ही बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा, ट्राय करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.